नमस्कार, मी rahul kulkarni. कहाणी मध्य प्रदेशची आहे, पण त्याचा महाराष्ट्रामध्ये हर्षल पाटील या अवघ्या पस्तीस वर्षाच्या तरुणानं आपलं दीड कोटीचं बिल मिळत नाही म्हणून जलजीवन मिशनच्या कामाला वैतागून, म्हणजे त्यांनी काम केलं होतं पूर्ण. आणि खरं म्हणजे मला सत्ताधाऱ्यांच्या असंवेदनशीलतेबद्दल कधी कधी फार प्रश्न वाटतो की तो सब कॉन्ट्रॅक्टर आहे की नाही, त्यांनी खरोखरच काम केलं होतं की नाही, कॉन्ट्रॅक्टर आणि सब कॉन्ट्रॅक्टरमध्ये काय झालं, ह्यापेक्षा आपली जी स्वतःची जबाबदारी आहे की आपण त्याला त्याच्या कामाचं जे काही बिल देणं अपेक्षित होतं ते दिलंय का. काही काळासाठी आपण हर्षल पाटीलला बाजूला जरी ठेवलं तरी महाराष्ट्रामध्ये एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आता काल मी जेव्हा पुणे जिल्ह्यातल्या कंत्राटदारांशी बोललो तेव्हा मला लक्षात आलं की अनेकांनी आपली काय असेल ती छोटी मोठी कमाई ती व्हावी, कारण शेवटी हे बेरोजगार अभियंते आहेत किंवा राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि ती आज घडलेली गोष्ट नाही आहे. कारण आपण श्री नितीन गडकरी यांच्या पुढाकारानं बेरोजगार अभियंत्यांसाठी एक व्यवस्थित अशी कंत्राटदारांची यंत्रणा निर्माण केली आणि कार्यकर्त्यांनी तर कायमच कामं घेतलेली आहेत. आता ती एक पॅरलल यंत्रणा चालते. शेवटी तुम्हाला तज्ज्ञ मनुष्यबळ तर शासकीय सेवेतनं आस्थापनातनं उपलब्ध होणार नाही. अशा वेळेला ज्याने आपलं घरातलं सोनं गहाण ठेवलं किंवा विकलं, प्लॉट विकले, घरं गहाण ठेवली, तर त्यांचे पैसे हे वेळेवर देणं हे सरकारचं काम होतं. एकोणनव्वद हजार कोटी रुपये थकलेत. आणि आता आता बातमी अशी येते की आधीची जी थकलेली देयकं आहेत त्या देयकांच्यामध्ये खूप सारी अनियमितता महाराष्ट्र सरकारला दिसली आहे आणि त्याची आता पुनर्पडताळणी करून मग ती देयकं दिली जातील. खरं म्हणजे काल त्या कंत्राटदाराने जे सांगितलं की पाच टक्के तर आम्हाला मंत्रालयातच वाटावे लागतात आणि त्यात मंत्र्यांचा सुद्धा वाटा असतो, त्याच्यानंतर मग खाली रक्कम आल्यानंतर प्रत्यक्ष काम झाल्यानंतर पुन्हा वाटपाचा कार्यक्रम आणि तो पाच साडेपाच टक्के म्हणजे दहा एक टक्के तर असेच वाटावे लागतात. आणि सर्वपक्षीय काही मोजकेच अपवाद वगळता हे सगळं वर्षानुवर्ष सुरू आहे. म्हणजे कुणी कोणाला नावं ठेवावीत असा काही प्रकार नाही आहे. मंत्रालयातनं कामं कशी आणायची, त्याचं लायझनिंग कसं करायचं, ते किती खुबीनं करायचं, याच्यामध्ये स्किल्ड असलेली अनेक मंडळी ही मुंबईत मंत्रालयाच्या आजूबाजूला फिरताना तुम्हाला दिसतात. तेच तेच चेहरे असतात आणि त्या चेहऱ्यांनी मंत्रालयातनं कामं कशी आणली त्याच्या सुरस कहाण्या नंतर गाव पातळीवरती चर्चेला येतात. पण आत्ताची कहाणी इंटरेस्टिंग आहे. जलजीवन मिशनमध्ये काय सुरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये हे जे पस्तीस हजार कोटी रुपयाचं गणित मी तुम्हाला सांगणार आहे ते याच्याशी कसं निगडीत आहे ते बघा. मध्य प्रदेशमध्ये, कारण ही योजना कशी आली, दोन हजार एकोणीसला पंधरा ऑगस्टला सन्माननीय पंतप्रधानांनी आपल्या देशातल्या सोळा कोटी कुटुंबांना स्वच्छ आरोग्यदायी पाणी नळाद्वारे पुरवण्यासाठीची ही जलजीवन मिशन घोषित केली. पाच वर्षामध्ये ही कामं सगळी पूर्ण होणं अपेक्षित होतं. पन्नास टक्के वाटा राज्याचा, पन्नास टक्के वाटा केंद्राचा. आता मध्य प्रदेशमध्ये खुद्द पंतप्रधान कार्यालयाने चौकशी करा असं सांगितल्यामुळं मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचंच सरकार आहे. उईके म्हणाय संपक्का उईके नावाच्या आदिवासी मंत्री आहेत, त्यांनी थोडे थोडके नाही तर त्यांच्यावरती जो आरोप आहे, जो पंतप्रधान कार्यालयाकडे आल्यानंतर स्वतःच्याच विभागाच्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये चौकशी करण्याची नामुष्की त्या बांधकाम विभागाला मध्य प्रदेशच्या आली. थोडे थोडके नाही, एक हजार कोटी रुपये कमिशनच्या स्वरूपामध्ये जलजीवन मिशनच्या कामातनं ह्या आदिवासी मंत्र्यांनी हडपले असं म्हणतात. त्या काय म्हणतात जरा ऐका बरं, कारण त्यांना जेव्हा हे प्रश्न विचारले गेले त्या त्या अक्षरशः उत्साहित उत्तेजित झाल्या होत्या की त्या प्रश्नांचं उत्तर देताना.
जो भी है, जो मैं इतना कहना चाह रही हूँ,
संज्ञान लिया भ्रष्टाचार पर.
यही तो पारदर्शिता है. हमारी सरकार भ्रष्टाचार मुक्त सरकार है और मेरी सरकार माननीय देश के यशस्वी प्रधानमंत्री जी ने, यदि वो आप कह रहे हैं कि पी एम ओ से आया तो हमारी सरकार मंत्री हो इस नाते नहीं छोड़ रही. एक यदि कोई भी व्यक्ति भी यदि ये काम करेगा, यदि गलत करेगा, किसी की शिकायत आती है तो उसकी जांच होती है.
खंडन जो आया है, जो खंडन आया है वो क्या दबाव में आया है? जो खंडन आया है वो दबाव में आया क्या?
ये
शिकायत क्या वो ऑलरेडी भ्रष्टाचार जो भ्रष्टाचारी खंडन आया क्या वो दबाव में आया है?
मैं
अचानक जब जांच के आदेश जब जांच के आदेश वायरल हो गए
मैं ग्यारह बजे मेरी कैबिनेट है, मुझे कैबिनेट में जाना दिया जाए. मैं एक मिनट भाई, एक मिनट सुन लीजिएगा, कोई जोर जबरदस्ती मत करो आप.
उंगली मत दिखाइए, जवाब दीजिए, जबरदस्ती नहीं कर रहे, आपका काम जवाब देना, जवाब दीजिए, उंगली मत दिखाइए, उंगली मत, हाँ जवाब दीजिए,
मैं बोल रही हूँ, आप मैं आ, मैंने जवाब दे, आप मैं जवाब दे दी. मैं अभी कैबिनेट में जा रही हूँ, माननीय मुख्यमंत्री जी से बात करूंगी, मैं कैबिनेट में चर्चा होगी और मैं क्या हूँ, मैं कैसी हूँ, माननीय मुख्यमंत्री जी को अच्छा पता है, मेरे संगठन को पता है. आप लोगों को एक मिनट एक मिनट मैं आप लोगों को सासम्मान बुला, आप पहले सुन ही नहीं रहे हो आप लोग.
बोलिए बोलिए.
सासम्मान से आप लोगों को मैं बुलाऊंगी और मैं प्रेस वार्ता करूंगी और मैं एक एक का जवाब भी दूंगी.
ठीक आहे, आता हे एवढंच नाहीये तर ह्या उईकेंनी एक हजार कोटी रुपये तिथे असलेले जे सेक्रेटरी आहेत त्याचे त्याच्या आकडेवारीच इतकी इंटरेस्टिंग आहे की सेक्रेटरीनी दोन हजार कोटी रुपये, कारण तिथे मध्य प्रदेशमध्ये जो काही घोळ झाला त्या घोळातनं दोन हजार कोटी रुपये, एकूण तीस हजार कोटी रुपयाची कामं मध्य प्रदेशमध्ये झाली, महाराष्ट्रात पस्तीस हजार कोटीची झाली. आणि तेच मला सांगायचंय, दोन हजार कोटी रुपये मुख्य सचिवांनी ह्या तीस हजार कोटीतनं बाजूला केले. आणखी त्याच्यातनं एक हाईट आहे, बैतूल नावाचा तिथे जिल्हा आहे. मी मध्य प्रदेश खूप फिरलेलो आहे, मध्य प्रदेशमध्ये मी राहिलेलो पण आहे, बैतूल, बिना, सागर ह्या भागामध्ये. तर त्या बैतूलमध्ये दीडशे कोटी रुपये तिथल्या अभियंत्यांनी गायब केले, दीडशे कोटी रुपये. आणि म्हणून याची तक्रार झाली आणि या तक्रारीवरती आता चौकशी लागलेली आहे थेट सीबीआयची वगैरे.
महाराष्ट्राचा संदर्भ कुठे येतो बघा. महाराष्ट्रामध्ये आत्ता दोन हजार पंचवीस पर्यंत एकावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न योजना मंजूर झाल्या, त्यातल्या पन्नास टक्केच पूर्ण आहेत, पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास, आणि सव्वीस हजार नऊशे कामा कामं सुरूच आहेत. ती सुरूच आहेत त्याचं कारण आहे की एकतर ते घरी बसून आराखडे केले, अनेक ठिकाणच्या जागा चुकल्यात, कुठे टाक्याच चुकीच्या ठिकाणी झाल्यात, अनेक ठिकाणी नळच नाही आहेत. आणि मी जी टक्केवारी सांगितली त्यामुळं अशी वारे माप बिलं झाली आहेत आणि पुन्हा लाडक्या बहीण वगैरे सारख्या संस्था तत्सम गोष्टीचा आपल्या अर्थव्यवस्थेवरती आलेला परिणाम. केंद्र सरकारनं बघितलं की महाराष्ट्र सरकार ते जे काही निहित मुदत होती एकोणीस दोन हजार एकोणीस ते पाच वर्ष पुढची चोवीस पर्यंत, त्यांनी सांगितलं तुम्ही मो हे जे काही मुदत होती त्या मुदतीत काम केलेलं नाही आणि त्यामुळं आम्ही तुम्हाला निधी देण्याचा प्रश्न नाही. आत्ता महाराष्ट्र सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दोन हजार चारशे त्र्याऐंशी कोटी रुपये दिलेले आहेत. आणि महाराष्ट्रात विदर्भापासून ते कोकणापर्यंत, उत्तर महाराष्ट्रापासून ते मराठवाड्यापर्यंत अनेक जिल्ह्यामध्ये, म्हणजे आता बघा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये काय स्वरूपाच्या तक्रारी आल्यात. कोल्हापूर, अहिल्यानगरमध्ये सांगितलं की काम अत्यंत खराब आहे. चंद्रपूर, रत्नागिरी, नंदुरबार, बीड, ठाणे, धाराशिव, बुलढाणा, गडचिरोली, सोलापूर अशा सगळ्या ठिकाणी सांगितलं की कामच कागदोपत्री झालीत. इथे मध्य प्रदेशचा पॅटर्न काय बघा, मध्य प्रदेशमध्ये सात हजार कामं ही झालीच नव्हती, नुसतं ती पूर्ण झाल्याचे सर्टिफिकेट इश्यू केले. एक्झॅक्टली महाराष्ट्रामध्ये तसं झालेलं आहे. आणि मग महाराष्ट्रामध्ये आता पस्तीस हजार सहाशे बावीस कोटी रुपये ह्या कंत्राटदारांचं देणं आहे, त्याच्यामध्ये एकोणीस हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपये हे केंद्र सरकारकडून येणं आहे आणि केंद्र सरकार ते पैसे द्यायला तयार नाही. आणि म्हणून असं म्हणतायत की जो पॅटर्न मध्य प्रदेशमध्ये आहे तोच पॅटर्न महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राच्या जलजीवन मिशनमध्ये अंधाधुंदी झालेली आहे. ती अंधाधुंदी दूर करायची असेल तर सगळ्यात आधी तर तुम्हाला ह्या पस्तीस हजार कोटी रुपयाचं रिव्हॅल्युएशन करावं लागेल, जे सरकार आता करतंय. आता ते करत असताना आधी काही लोकांच्या विकेट्स पाडाव्या लागतील, कारण मध्य प्रदेशमध्ये अनेक अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल झालेत आणि त्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये सीबीआय चौकशी करा अशी मागणी होते आणि खुद्द मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन ती चौकशी करायला हातात घेतली. हर्षल पाटील पाटीलबद्दल दुर्दैव असं की तो सब कॉन्ट्रॅक्टर आहे की नाही ह्या सगळ्या मुद्द्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अडकून पडल्यात. मूळ मुद्दा असा आहे की महाराष्ट्राची आर्थिक स्थिती काय, या जलजीवन मिशनमध्ये जो काही प्रचंड घोटाळा झाला तो कोणी केला आणि तो आता दुरुस्त करण्याच्या पातळीवरती तरी आहे की नाही, कारण पस्तीस हजार कोटी रुपये जे महाराष्ट्राला लागणार आहे त्यात ती अर्धा अर्धी रक्कम केंद्र सरकार खरोखरच देईल का, प्रश्नचिन्ह आहे. थांबूया आपण इथे. या सगळ्या प्रकरणावरती आपलं बारकाईने लक्ष आहे आणि म्हणून हे व्हिडिओ तुम्ही बघताय, लाखोच्या संख्येनं बघताय, हे घरोघरी जाऊ द्या आणि नीट समजून घ्या. थांबूया.